आज मोहनरावांच्या लाडक्या लेकीचं म्हणजे राशीचं लग्न होतं. पण राशी अचानक कुठेतरी गायब झाली. कुणालाच सापडेना. आता काय होईल? मोहनराव काळजीनं आपल्या लेकीला शोधत होते. मोहनरावांना दोन मुली होत्या. मोठी राशी आणि धाकटी अवनी. मोहनरावांचं आपल्या मुलींवर खूप जीव होता. अवनी अजून शिक्षण घेत होती, तर राशीचं शिक्षण पूर्ण झालं होतं व ती अभिनय क्षेत्रात आपलं करिअर बनवण्याचं स्वप्न पाहत होती. परंतु मोहनराव मात्र त्या क्षेत्रात काम करण्याच्या विरोधात होते. त्यामुळे त्यांना राशी काही चुकीचं पाऊल उचलण्याआधी तिचं लग्न करून द्यायचं होतं. एकदा राशी संसारात रमली की हे अभिनयाचं खूळ तिच्या डोक्यातून निघून जाईल अशी आशा त्यांना होती. त्यामुळं जेव्हा त्यांच्या जिवलग मित्र रमेश देसाई यांच्या एकुलत्या एका मुलाचं म्हणजेच शिवमचं स्थळ सांगून आलं तेव्हा त्यांनी तात्काळ होकार दिला. राशी मात्र या सगळ्या प्रकारामुळं नाराज झाली होती. तिची इतक्यात लग्न करण्याची इच्छा नव्हती. परंतु मोहनराव काहीही ऐकण्यास तयार नव्हते. त्यांना इतकं चांगलं स्थळ हातचं जाऊ द्यायचं नव्हतं. मोहनराव पाहुण्यांच्या आणि मित्रांच्या गाठीभेटी घेण्यात व्यस्त होते. इकडे रमेशराव पण त्यांच्या पाहुण्यात गुरफटून गेले होते. आज दोघे खास मित्र व्याही होणार होते. या गोष्टीचा आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पाहुणे आणि मित्रमंडळी लग्न सोहळ्याचं भरभरून कौतुक करत होते. शिवम त्याच्या रूममध्ये शेरवानी घालून तयारी करत होता. मुळातच देखणा असणारा शिवम आज नवरदेवाच्या पोशाखात राजबिंडा दिसत होता. तो तयार होऊन मित्रांसोबत लग्नमंडपात यायला निघाला. लग्नाची वेळ समीप आली होती. थोड्या वेळातच नवरदेव पाटावर येऊन उभा राहिला. सर्वजण वधूची मंडपात येण्याची वाट पाहत होते. पण अजून वधू आली नव्हती. तितक्यात रमेशराव वधूला उशीर का होत आहे हे बघायला वधूपक्षाच्या रूमकडे गेले. तर तिथं मोहनराव डोक्याला हात लावून बसले होते. अरे मोहन, काय झालं? तू असा का बसला आहेस? रमेशरावांनी काळजीनं विचारलं. मोहनरावांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. त्यांनी शरमेनं आपली मान खाली घातली होती. तितक्यात बाजूला उभे असलेल्या मोहनरावांच्या पत्नी म्हणजे गीताताई म्हणाल्या, राशी इथे नाहीये. नाही म्हणजे? रमेशरावांनी न समजून विचारलं. म्हणजे राशी तिच्या खोलीत नाही. तिला आम्ही खूप शोधलं, पण ती कुठेच दिसत नाही आणि ती कुठे गेली आहे हे कोणालाच काहीच माहीत नाही, त्या म्हणाल्या. रमेशरावांना हे ऐकून धक्काच बसला. ते मोहनरावांच्या शेजारी जाऊन बसले.
अरे मोहन, पण राशी अशी अचानक कुठे गेली असेल? कोणालाच माहीत नव्हतं की राशी कुठे गेली आहे. अवनी, तू पाहिलंस का? तुला तिनं काही सांगितलं आहे का? आणि तू राशीच्या सोबत राहायला हवं होतं ना, तू तिला एकटं का सोडलंस? गीताताई आपल्या धाकटी मुलगी अवनीच्या जवळ जात तिला विचारत होत्या. आई, मी पण पाहिलं नाही, पण मी जेव्हा बाहेरचं काम आटोपून रूममध्ये गेले तेव्हा राशी दीदी कुठेच दिसली नाही. म्हणून मी तिला शोधतच होते की एवढ्यात मला इथे राशी दीदीची ही चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलं आहे की आई बाबांना सांग मी ठीक आहे, माझी काळजी करू नका आणि माझा शोध घेऊ नका. अवनी घाबरत म्हणाली. सगळे खूप चिंतेत होते. नवरी मुलगीच गायब आहे म्हटल्यावर दोन्ही घरच्यांची खूप बदनामी होणार या भीतीनं कुणालाही काही सुचत नव्हतं. अजून तर त्या खोलीच्या बाहेरही बातमी गेली नव्हती. पण अजून थोडा वेळ गेला तर ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरणार आणि बाहेर जर सर्वांना ही गोष्ट समजली तर दोन्ही घरांना जगात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. अरे मोहन, असा डोक्याला हात लावून काय बसला आहेस? पुढे काय करायचं आता तूच सांग. रमेशराव आपल्या मित्राला म्हणाले. मित्रा, मला माफ कर. माझ्यामुळं आज तुझ्यावर ही वाईट वेळ आली. मोहनराव रमेशरावांपुढे हात जोडून माफी मागत म्हणाले. मोहन, अरे माफी वगैरे राहू दे. यावर पटकन काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. कारण बाहेर आलेल्या लोकांना जर ही गोष्ट समजली ना तर आपल्या दोघांचीही बदनामी होईल. बाहेर शिवम पण केव्हापासून पाटावर ताटकळत उभा होता. तो पण बराच वेळ उभा वैतागून गेला होता. त्याला समजत नव्हतं की इतका उशीर का होत आहे. विचार करता करता रमेशरावांची नजर अवनीवर पडली. ते कसला तरी विचार करत तिच्याकडे पाहत होते. अवनी पण दिसायला सुंदर होती. चार चौघीत उठून दिसण्याजोगी होती. ते मोहनरावांकडे पाहत म्हणाले, मोहन, आता या संकटातून बाहेर पडण्याचा आपल्याकडे एकच उपाय आहे. मोहन, तू तुझ्या धाकट्या मुलीचं लग्न शिवमबरोबर लावून दे. हे ऐकताच अवनीला धक्काच बसला, पण ती काही बोलली नाही. अरे पण मी असा कसा अचानक निर्णय घेऊ? अवनीचं अजून शिक्षण पण पूर्ण झालं नाही. मोहनराव त्यांना समजावण्याच्या सुरात म्हणाले. मोहन, अरे पुढचं शिक्षण लग्नानंतर ती आमच्याकडे राहून पूर्ण करेल. मी तुला शब्द देतो. तिला हवं तेवढं शिक्षण आम्ही तिला देऊ. मग तर झालं. ते मोहनरावांना विश्वास देत म्हणाले. ती समोरच आहे. तिचं काय मत आहे ते पण आपल्याला जाणून घ्यायला हवं ना? आणि मी माझ्या मुलीच्या इच्छेविरुद्ध जाणार नाही. एका मुलीच्या चुकीची शिक्षा दुसरीला देणार नाही. मोहनराव अवनीकडे पाहत म्हणाले.
इकडे मंडपात शिवम वैतागून एका खुर्चीवर जाऊन बसला. पाहुणे मंडळींमध्ये कुजबूज सुरू झाली होती. केव्हाची येतेय नवरी, असली कसली तयार होतेय कोण जाणे. इकडं रमेशराव अवनीकडे वळत म्हणाले, खरं तर पोरी मी तुलाच विचारायला हवं. आम्ही तुझं शिक्षण अर्धवट राहू देणार नाही. तुला जितकं शिक्षण घ्यायचं आहे तितकं तुला आम्ही घेऊ देऊ पोरी. तुझ्याकडे हात जोडतो, पण नाही म्हणू नको गं. तुझे आमच्यावर खूप उपकार होतील. ते अवनीच्या पुढे हात जोडत म्हणाले. अहो काका, तुम्ही असं माझ्यापुढे हात जोडू नका हो. ती रमेशरावांचे हात आपल्या हातात घेत म्हणाली. पण काका, शिवमने राशीदीदीला पसंत केलं होतं, मला नाही. तुम्ही अडचणीत आहात म्हणून मी जरी हे लग्न मान्य केलं तरी पण लग्नानंतर शिवम माझा स्वीकार करेल का? अवनी रमेशरावांना समजावण्याचा प्रयत्न करत होती. अगं, माझा मुलगा माझ्या इच्छेच्या विरुद्ध जाणार नाही. माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही. तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. रमेशराव तिला समजावत म्हणाले. काका, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे. ती म्हणाली. अगं पोरी, तोच तर नाही ना आपल्याकडे. रमेशराव हताशपणे म्हणाले. थोडा वेळ कोण काहीच बोललं नाही. सर्वजण शांतच होते. आता त्यांची इज्जत अवनीच्या हातात होती. अवनीला तर हे सर्व आपल्यासोबत काय घडतंय तेच कळत नव्हतं. या लोकांना हो म्हणावं की नाही म्हणावं हेच तिला समजत नव्हतं. तिचे बाबा तर सर्व तिच्यावर ढकलून रिकामे झाले होते. त्यांचं पण बरोबर होतं. तिच्या आयुष्याचा निर्णय तिनंच घ्यायला हवा. तिला रमेशरावांची पण दया येत होती. तिला काय करावं काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात तिची आई तिला म्हणाली, अवनी, तूच आता आमची मदत करू शकतेस. मोठी मुलगी असा विश्वासघात करेल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. तू लहान असूनही मोठ्या हिमतीनं या संकटातून आम्हाला वाचवू शकतेस. आपल्या घराण्याची इज्जत आता तुझ्या हातात आहे. गीताताई डोळ्यात पाणी आणून बोलत होत्या. अवनी आईचे हात आपल्या हातात घेत भावनेच्या भरात म्हणाली, हो आई, मी तयार आहे या लग्नाला. तिनं एक वेळ तिच्या बाबांकडे पाहिलं. बाबा पण तिला नजरेनंच म्हणाले, पोरी, योग्यच केलंस. चल मग, तुला पटकन तयार करायला हवं. तिची आई पटकन म्हणाली. गीताताईंनी तिला छान तयार केलं. रमेशरावांचं पण टेन्शन आता थोडं कमी झालं होतं. मोहनराव आपल्या मोठ्या मुलीनं फसवल्यानं दुःखी होते. पण धाकटीच्या धाडसी निर्णयामुळं त्यांची इज्जत वाचली होती. आईनं अवनीला छान साडी नेसवली, हलकासा मेकअप केला. तिला कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी तिचा चेहरा मुंडवळ्यांनी झाकला होता. त्यांना हे सर्व करताना खूप वाईट वाटत होतं. पण पोरगी गेली ते गेली, आता उरली सुरली इज्जत तरी वाचेल म्हणून त्या पण आपल्या मनावर दगड ठेवून अवनीला तयार करत होत्या. त्यांना ठाऊक होतं की राशीनं आपल्या आईवडिलांचा विचार केला नव्हता, स्वार्थीपणा केला होता. पण अवनी.
अवनी मात्र लहान असूनही खूप समजूतदारपणे वागली होती. आपल्या आईवडिलांसाठी तिनं आपल्या स्वप्नांचा देखील त्याग केला होता. इतकी गुणी मुलगी आपल्या पोटी जन्माला आली म्हणून त्या स्वतःला नशीबवान समजत होत्या. अवनीचे पाणावलेले डोळे पाहून गीताताईंनी तिला आपल्या छातीशी कवटाळलं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटली आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.